वजन कमी करायचं आहे पण तोंडाची चव जात नाही किंवा तोंडाला चविष्ट पदार्थ खाऊ वाटतात असं जर असेल माझ्यासारखं, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका Mom's kitchen Joyला, कारण आपण वेट लॉस रेसिपीच्या सिरीज स्टार्ट केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये आपण अगदी चविष्ट पदार्थ पण वजन कमी करण्यासाठी ज्याच्यामध्ये हाय प्रोटीन मिळणार आहे आपल्याला. तर तुम्ही काय करायचं आहे, Mom's kitchen Joyला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आता काय करायचं, आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत जे रात्रभर मी इथे एक वाटी भिजवलेले आहेत हिरवे मूग. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त तिखट आवडतं असेल तर त्याच्यानुसार आपल्याला हिरव्या मिरच्या, गरम मसाला, आलं आणि लसूण टाकायचे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आता बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत याला रेस्टला ठेवलं तरी चालतं आणि डायरेक्ट बनवून खाल्लं तरी चालतं. एक थोडंसं पाच मिनिट मीठ वगैरे विरघळण्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. रेस्टला ठेवलं तरी चालतं, नाही ठेवलं तरी चालतं. आपला चॅनल नवीन आहे पण शंभर टक्के मी माझे देत आहे, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चविष्ट पदार्थ जर आवडत असतील तर तुम्ही वेगवेगळ्या अशा रेसिपीज ट्राय करू शकता. आता काय करायचं, तेल जेवढं तुम्ही कमी खाल तेवढं वजन कमी होतं. मग नॉनस्टिकचा तवा असेल तर त्याच्यामध्ये किंवा आपल्या चपाती किंवा भाकरी झाल्यानंतर जो गरम तापलेला तवा असतो त्याच्यामध्ये हे दिरडे म्हणू शकता तुम्ही किंवा मुगाचा चिला म्हणू शकता. तर काय करायचं, हे जे आपण पेस्ट बनवली आहे ती व्यवस्थित टाकायची आपल्याला, गोल असं दिरडं बनवायचं आहे आपल्याला, पातळ जा तुम्हाला कांदा टोमॅटो टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता. इथं पहिल्यांदा मी माझ्या मुलीला देत आहे त्यामुळं त्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो टाकलेला नाही आहे. तुम्हाला बनवताना कांदा टोमॅटो टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता. लहान मुलाच्या टिफिनसाठी, वेट लॉससाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. मुलांना तुम्ही भरपूर साऱ्या तुपामध्ये घालू शक देऊ शकता. तर बघू शकता तुम्ही थोडंसं चिकटतं त्यामुळे व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे, कच्चंसर राहिलं नाही पाहिजे. तेल मी थोडंसंच ग्रीस केलेलं आहे, तर मी तूप ग्रीस केलेलं आहे, तुम्ही तेल तूप काहीही वापरू शकता. तर व्यवस्थित असं आपल्याला प्रेस करून करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण कच्चापणा राहिला नाही पाहिजे, कारण आपण मूग कच्चे घेतले होते, कच्चे बारीक केलेले, त्यामुळे व्यवस्थित भाजायचे. आता ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी दह्याबरोबर किंवा आपली कोथिंबीरीची चटणी किंवा पुदिन्याची चटणी वापरू शकता. लहान मुलांना द्यायचं असेल तर सॉस, दही ज्याच्याबरोबर त्यांना आवडतं किंवा फक्त जरी खाल्लं नुसतं तरी चालतं. तर आता वेट लॉस करायचे तर दोन दिरडे आपल्याला बास होतील. तर मी कमी तेलामध्ये हे मुगाचे दिरडे बनवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली का नाही ते. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तिथे भरपूर साऱ्या वेट लॉसच्या रेसिपीज आहेत, आपण सिरीज स्टार्ट केलेली आहे. तर बघू शकता छान असे दिरडे तयार झालेले. तर thank you, bye bye, मस्त राहा.